नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Automobile Marathi आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलवरती. आणि आजचा व्हिडिओ खूप खास आणि इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही जी गाडी बघत आहात ही आहे Bajaj chetak electric Scooter, जे की अर्बन मॉडेल आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण अर्बन मॉडेलमध्ये कोणकोणत्या गोष्टी अपडेट करण्यात आलेल्या आहे, रेंज किती असणार आहे, मोटर स्पेसिफिकेशन काय, बॅटरी कोणती यूज करण्यात आलेली आहे आणि पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली ऑनरोड किंमत किती असणार आहे या chetak electric Scooter urban मॉडेलची, अशी संपूर्ण माहिती जी आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण Automobile Marathi आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलवरती मराठीमध्ये बघणार आहेत. जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला देखील सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला सर्वात आधी येईल. आणि व्हिडिओ लाईक आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक देखील करत चला, कमेंट देखील करून सांगा व्हिडिओ कसा वाटत आहे तुम्हाला आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ chetak electric स्कूटरचा नक्की शेअर देखील करत चला. त्याचबरोबर मित्रांनो खूप खूप धन्यवाद साई सर्व्हिस Bajaj शोरूम वाकडेवाडी पुणे या शोरूमचं की त्यांनी आपल्याला ही chetak electric Scooter जी आहे ती रिव्ह्यू करण्यासाठी दिली. जर तुम्हाला ही chetak electric scooter test drive घ्यायची असेल, बघायची असेल, चालवून बघायची असेल, फीचर्स फीचर चेक करायचे असेल गाडीचे किंवा गाडी संपूर्ण बघायची असेल, माहिती घ्यायची असेल तर तुम्ही Bajaj च्या साई सर्व्हिस Bajaj शोरूम वाकडेवाडी पुणे या शोरूमला नक्की व्हिजिट करू शकता. शोरूमचे सर्व कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस, गुगल मॅपचं लोकेशन अशी संपूर्ण माहिती जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, तर तुम्ही नक्की चेक देखील करू शकता आणि शोरूमला जाऊन या गाडीची टेस्ट ड्राईव्ह जी आहे ती देखील घेऊ शकता. तर चला तर मग मित्रांनो आजचा हा chetak electric स्कूटरचा अर्बन मॉडेलचा व्हिडिओ जो आहे तो आपण चालू देखील करू.
तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओला चालू करूया आणि ह्या chetak electric Scooter urban मॉडेलमध्ये तुम्हाला दोन वेरियंट मिळतात. एक जे आहे ते स्टँडर्ड वेरियंट मिळतं आणि दुसरं जे आहे ते टेकपॅक वेरियंट मिळतं. त्यामध्ये थोडे काही फीचर जे आहेत ते टेकपॅकमध्ये कंपनीने दिलेले आहेत. त्याचबरोबर या chetak electric Scooter urban वेरियंटमध्ये जर कलर ऑप्शन बघितलं तर कलर ऑप्शन तुम्हाला एकूण चार कलर मिळतात, जे की ब्ल्यू, व्हाईट, ब्लॅक, ग्रे असे चार कलर जे ते तुम्हाला या अर्बन वेरियंटमध्ये देण्यात आलेले. त्याचबरोबर गाडीचा समोरचा लुक जो आहे तो तुम्ही बघू शकता इलेक्ट्रिक स्कूटरचा, तो देखील नक्कीच चांगला आहे. आणि chetak electric Scooter जे आहे ते तुम्हाला नक्कीच माहिती असेल कशी आहे ते आणि बऱ्याच जणांनी तुमच्यापैकी ही गाडी जी आहे ती घेतलेली देखील असणार आहे. त्यासोबतच मित्रांनो आपण या गाडीची जी आहे ते की बघूया कशी आहे ती. की जर बघितलं तर तुम्हाला फॉब की मिळते. गाडीमध्ये तुम्हाला कीलेस एंट्री जी आहे ते देण्यात आली, अशा प्रकारची फॉब की जी आहे ते देण्यात आलेली आणि यावरती एक स्विच देण्यात आलेली. हे जे स्विच तुम्ही प्रेस केलं तर इंडिकेटर जे आहेत ते ब्लिंक होतात. याचा फायदा असा होतो की जेव्हा तुम्ही कुठे गाडी पार्किंगमध्ये लावलेली असेल आणि तुम्हाला गाडी शोधायची असेल तर तुम्ही हे स्विच वापरून जेव्हा इंडिकेटर ब्लिंक होतील तुम्ही तुमची गाडी जी आहे ते शोधू देखील शकता आणि तुम्हाला एक समजून येईल की आपली गाडी जी आहे ते इंडिकेटर ब्लिंक केल्यानंतर आपल्याला दिसून देखील येईल. हे एक चांगली गोष्ट आहे आणि फॉब की जी आहे ते तुम्हाला इथे गाडीमध्ये मिळून जाते. तर आपण फ्रंटने चालू करूया. गाडीचा फ्रंटचा लुक जो आहे तो मला देखील पर्सनली खूप चांगला वाटतो. त्यासोबतच मिररची क्वालिटी जर बघितली तर मिरर जे आहे ते चांगल्या क्वालिटीची यूज करण्यात आलेली. त्याचबरोबर या मिररवरती तुम्हाला चेतकची बॅजिंग जी आहे ते इथे मिळून जाते. हेडलॅम्पचा सेटअप जर बघितला तर तुम्हाला इथे राऊंडमध्ये एल ई डी रिंग जी आहे ती मिळून जाते. मध्ये चेतकची बॅजिंग देखील देण्यात आलेली आणि हेडलाईटचा थ्रो वगैरे जर बघितला तो देखील नक्की चांगला देण्यात आले. त्याचबरोबर नंबर प्लेट लावण्यासाठी जागा जी आहे ते तुम्हाला इथे मिळून जाते, जे की गाडी पासिंग वगैरे झाल्यानंतर तुम्हाला ग्रीन नंबर प्लेट जी येते या ठिकाणी इथे मिळते, जे की इलेक्ट्रिक स्कूटर असल्यामुळे तुम्हाला इथे ग्रीन नंबर प्लेट जे ते मिळणार आहे गाडी घेतल्यानंतर. त्यासोबतच जर फिट अँड फिनिश बघितलं तर ते देखील नक्कीच चांगलं देण्यात आलेलं आहे. इथे तुम्हाला चेतकची ब्रँडिंग जी आहे ते तुम्हाला इथे मिळून जाते. आणि डिझाईन जर बघितलं तर मला पर्सनली chetak electric स्कूटरचं डिझाईन जे ते सगळ्यात चांगलं वाटतं. आणि इंडिकेटर्स जे ते तुम्हाला या साईडला इथे मिळून जातात, जे की एल ई डीमध्ये इंडिकेटर जे ते देण्यात आलेले आहे. त्यासोबतच मित्रांनो जर मडगाड किंवा फेंडर बघितला तर तो देखील चांगल्या क्वालिटीचा दिलेला आहे. आणि हा कलर जो आहे तो देखील मला पर्सनली चांगला दिसत आहे, वाटत आहे इलेक्ट्रिक स्कूटरचा. जर तुम्ही बघितलं किंवा तुम्ही जेव्हा गाडी ही बघाल तेव्हा तुम्हाला नक्कीच हा कलर चांगला वाटणार आहे. सोबतच मित्रांनो गाडीचं जर फ्रंटचा जर टायर बघितलं तो देखील चांगला मोठ्या साईजचा दिलेला आहे. आणि इथे तुम्हाला अर्बन वेरियंटमध्ये पुढे आणि मागे ड्रम ब्रेकचाच वापर केलेला बघायला मिळेल. आणि सस्पेन्शनची जर क्वालिटी बघितली तर ती देखील नक्कीच चांगली. टायर साईज जर बघितलं तर नव्वद बाय नव्वद बारा इंचचा टायर जो तुम्हाला इथे मिळून जातो. आणि गाडीमध्ये तुम्हाला एम आर एफ कंपनीचे टायर जे आहेत ते इथे देण्यात आलेले. त्यासोबतच मित्रांनो गाडीमध्ये हा साईड स्टँड तुम्हाला इथे मिळून जातो आणि साईड स्टँडचं इंडिकेशन जे ते तुम्हाला स्पीडोमीटरवरती डिस्प्लेवरती देखील नक्की बघायला मिळतं. त्यामुळे ग्राउंड क्लिअरन्स जर बघितलं तर ग्राउंड क्लिअरन्सला कुठलाही प्रॉब्लेम नाही येणार. ग्राउंड क्लिअरन्स गाडीचा नक्कीच चांगला आहे. सोबत पुढे आल्यानंतर मित्रांनो इथे जो फुटबोर्ड एरिया आहे तो चांगला मोठा असा देण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला इथे जर सामान घेऊन जायचं असेल तर तुम्ही इथे देखील ठेवू शकता. आणि फुटबोर्ड एरिया जो तो फ्लॅट दिला असल्यामुळे ही एक चांगली गोष्ट देण्यात आली. काही ठिकाणी तुम्हाला सिल्वर फिनिश जी आहे ते देण्यात आले, त्यामुळे एक गाडीला प्रीमियम टच देण्याचा प्रयत्न जो आहे तो कंपनीने केला आहे. इथे तुम्हाला एक हुक मिळून जातं, जे की तुम्ही इथे कॅरीबॅग वगैरे जे आहे ते अडकवू देखील शकता, पिशवी अडकवू शकता. तीन के जीपर्यंत वेट जे आहे ते इथे देण्यात आलेले, अशा प्रकारे तुम्ही लावू शकता. त्यासोबत मित्रांनो पुढे आल्यानंतर जर पूर्ण बॉडी बघितली तर स्टील बॉडी देण्यात आलेली आणि तुम्ही बऱ्याच इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये जर बघितलं तर फायबर बॉडी जी आहे ते यूज करणार आहेत, पण Bajajने हे कंटिन्यू केलेले आहे. चेतक इलेक्ट्रिकसोबत तुम्हाला स्टील बॉडी जी आहे ते पूर्ण मिळून जाते. त्याचबरोबर मित्रांनो जर सीटची क्वालिटी बघितली, कुशनिंग वगैरे बघितलं ते देखील चांगलं देण्यात आलेलं आहे. कम्फर्टेबल सीट जे आहे ते तुम्हाला दोन व्यक्तीसाठी नक्कीच बघायला मिळतात आणि सीटची क्वालिटी जी आहे ते एक नंबर देण्यात आलेली आहे या इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये. त्याचबरोबर इथे ग्रॅब हँडल देखील मिळून जातो, तो देखील चांगला आहे. मागे बसल्यानंतर धरून बसण्यासाठी याचा देखील वापर होतो. बरोबर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला फुटरेस्ट देखील मिळून जातो. त्याची क्वालिटी जर बघितली तर ती देखील नक्कीच चांगली आहे. अशा प्रकारे तुम्हाला फुटरेस्ट जे ते पाठीमागे बसल्यानंतर तिथे पाय ठेवण्यासाठी देण्यात आलेले. त्यासोबतच इथे तुम्हाला चेतकची बॅजिंग मिळून जाते आणि या chetak electric scooter urban व्हेरियंटमध्ये जर मोटर बघितली तर थ्री पॉईंट एट किलोवॅटची पी एम एस मोटर देण्यात आलेली. त्याची मॅक्झिमम पीक पॉवर जर बघितली तर फोर पॉईंट टू किलोवॅट म्हणजे चार पॉईंट दोन किलोवॅट इतकी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो या इलेक्ट्रिक स्कूटरचा जो मागचा लुक आहे तो देखील एक प्रीमियम लुक जो आहे तो तुम्हाला स्कूटरचा बघायला मिळतो. चेतकची ब्रँड ब्रँडिंग जी आहे ते तुम्हाला इथे मिळून जाते. इथे सुद्धा तुम्हाला सिल्वर फिनिश जी आहे ते देण्यात आलेली आहे, टेक्स्चर देण्यात, त्यामुळे एक प्रीमियम लुक जो आहे तो तुम्हाला गाडीचा नक्की बघायला मिळतो. टेललाईटचा सेटअप जो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे मिळतो, जे की तुम्ही मागची जी chetak electric scooter आहे त्याचप्रमाणे लुक जो आहे तो गाडीचा ठेवण्यात आलेला आहे. त्यासोबत दोन्ही साईडला रिफ्लेक्टर देखील मिळून जातात.
आणि इथे तुम्हाला गाडीची नंबर प्लेट जी आहे ते लावण्यासाठी जागा जी आहे ते देण्यात आली, जी की तुम्हाला ग्रीन नंबर प्लेट जी आहे ते या ठिकाणी मिळणार आहे. त्यासोबतच मागचा टायर साईज जर बघितला तर तो देखील बघूया आपण काय देण्यात आलेलं आहे. एम आर एफ कंपनीचे टायर जे ते देण्यात आलेले आणि नव्वद बाय नव्वद सेक्शनचे बारा इंचचे टायर जे ते तुम्हाला पाठीमागच्या साईडला देखील मिळून जातात. आणि पाठीमागे सुद्धा ड्रम ब्रेकचा वापर जो आहे तो या करण्यात आलेला आहे या अर्बन व्हेरियंटमध्ये. त्यासोबत बॅटरी जर बघितलं तर बॅटरी तुम्हाला इथे या साईडला मिळून जाते, जी की या गाडीमध्ये दोन पॉईंट नऊ किलोवॅटची लिथियम आयन बॅटरी जी ते यूज करण्यात आलेली. त्याचबरोबर मित्रांनो पुढे आल्यानंतर जर गाडी तुम्हाला स्टार्ट करायची असेल तर इथे एक स्विच देण्यात आलेलं आहे. जर तुम्ही सिंगल टाईम प्रेस केलं तर गाडी जी आहे ते स्टार्ट होते. त्याचबरोबर जर तुम्ही डबल प्रेस केलं तर स्क्रीन जी आहे ते ऑफ होते आणि गाडी जी आहे ते इथनं तुम्ही बंद देखील करू शकता. त्यासोबतच इथे तुम्हाला जे ते स्टोरेज स्पेस देण्यात आलेला आहे, जो की आपण ग्लो बॉक्स देखील म्हणतो. एकदा मी तुम्हाला स्कूटर जे ते स्टार्ट करून दाखवतो, त्यानंतर आपण हे उघडून बघूया कसं तुम्हाला उघड उघडायचं आहे ते. इथे तुम्ही बघू शकता, एकदा जर तुम्ही सिंगल प्रेस केलं त्यानंतर स्कूटर जे ते प्रॉपरली ऑन देखील होते. ऑन झाल्यानंतर इथे एक स्विच देण्यात आलेलं, ते सिंगल टाईम प्रेस केलं तर तुम्हाला हे जे ग्लो बॉक्स आहे तो ओपन होतो. इथे तुम्हाला यू एस बी चार्जिंग पोर्टचं स्विच जे ते देण्यात आले, इथनं तुम्ही तुमचा मोबाईल जो आहे तो चार्ज देखील करू शकता. इथे तुम्हाला फर्स्ट एड किट मिळून जाते आणि इथे तुम्ही चार्जर जे आहेत ते देखील ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्ही जे ते इथे लावू देखील शकता. त्याचबरोबर मित्रांनो स्विचेस आणि कंट्रोल जे ते काय काय देण्यात आले ते एकदा आपण गाडीमध्ये बघूया. इथे रिअरचा ब्रेक लिव्हर जो तो देखील या साईडला देण्यात आले. इथे चेतकची ब्रँडिंग तुम्हाला मिळून जाईल. इथे स्विचेसची जर क्वालिटी बघितली ती नक्कीच चांगली देण्यात आलेली आहे. अप्पर डिप्परचं स्विच तुम्हाला इथे मिळते. त्याचबरोबर हेडलाईटचं स्विच जे ते इथे देण्यात आले. प्ले अँड पॉज प्ले आणि पॉजचं स्विच तुम्हाला इथे मिळून जातं. लेफ्टचा इंडिकेटर द्यायचा असेल तुम्ही इथनं देऊ शकता. बंद करायचं असेल तर परत एकदा ते स्विच प्रेस करायचं. त्याचबरोबर गाडीचा हॉर्नचा आवाज ऐकूया कसा येतो. गाडीचा हॉर्नचा आवाज देखील चांगला लाऊड असा देण्यात आलेला. त्यासोबतच राईट साईडला इथे आल्यानंतर इथे तुम्हाला ड्राईव्ह म्हणजे डी लिहिलेले. जर तुम्हाला गाडी स्टार्ट करायची आणि चालवायची असेल तर तुम्ही ब्रेक प्रेस करून डी हे जे स्विच आहे ते प्रेस करायचं आहे आणि गाडी जी आहे ते तुम्ही पुढे चालवू देखील शकता. रिव्हर्स घ्यायची असेल तर तुम्ही आर प्रेस करून रिव्हर्स जी आहे ते गाडी घेऊ शकता. त्याचबरोबर राईटचं इंडिकेटर द्यायचं असेल तुम्ही राईटचं स्विच दाबून राईट साईडचं इंडिकेटर जे आहे ते देऊ शकता. आणि हे जे स्विच देण्यात आलेले, जर समोरचा ग्लो बॉक्स उघडायचा असेल तर वन टाईम प्रेस करायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला सीट ओपन करून अंडर स्टोरेज कॅपॅसिटी जी आहे ती बघायची असेल, हेल्मेट ठेवायचं असेल तर तुम्ही हे प्रेस करून ठेवायचं आहे आणि सीट जे ते ओपन झालेले आणि असं बीप बीप जो येतो साऊंड जो येतो तुम्हाला येत राहील. सीट ओपन केल्यानंतर तुम्हाला स्टोरेज स्पेस जो आहे तो तुम्हाला एवढा मिळून जातो, जो की बावीस लिटरचा आहे.
इथे तुम्ही एक हेल्मेट जे आहे ते ठेवू शकता आणि इथे एक लाईट देखील तुम्हाला मिळून जातो. आणि हा जे स्टोरेज स्पेस आहे तुम्हाला बावीस लिटरचा बूट स्पेस जो आहे तो तुम्हाला इथे या chetak electric scooter urban व्हेरियंटमध्ये मिळून जातो. त्यासोबत जर तुम्हाला गाडीची बॅटरी जी आहे ते चार्ज करायचं असेल तर तुम्ही चार्जरची पिन जी आहे ते इथे लावून गाडीची बॅटरी जी आहे ते चार्ज देखील करू शकता. चार्जर जर बघितलं गाडीचे तुम्हाला काही अशा प्रकारे मिळून जातं, जे की सहाशे पन्नास वॅटचा चार्जर आहे आणि पाच एम्पियरचं सॉकेट जे आहे ते तुम्हाला इथे चार्जिंग करण्यासाठी लागतं. आणि इथे ही जी पिन आहे ती तुम्हाला या साईडला इथे लावायची आणि गाडीची बॅटरी जी आहे ते तुम्ही चार्ज देखील करू शकता आणि चार्जर जे ते तुम्हाला अशा प्रकारे गाडीचं मिळून जातं. त्यासोबतच मित्रांनो या गाडीसोबत जे चार्जर येतं त्या चार्जरने जर तुम्हाला गाडीची बॅटरी फुल चार्ज करायची असेल तर चार तास पन्नास मिनटं इतका वेळ लागतो गाडीची बॅटरी जी आहे ते फुल चार्ज होण्यासाठी. वॉरंटीबद्दल बोलायचं झालं तर तीन वर्षे किंवा पन्नास हजार किलोमीटर इतकी गाडीची वॉरंटी जी आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर रेंज जर बघितलं तर एकशे तेरा किलोमीटरची रेंज जी आहे ते तुम्हाला या गाडीवरती देण्यात आलेली आहे. आणि ही जी रेंज आहे ही I D C certified range आहे एकशे तेरा किलोमीटरची, जे की स्टँडर्ड आणि टेक पॅक दोन्ही वेरियंटमध्ये तुम्हाला एकशे तेरा किलो किलोमीटरची I D C range जी ते मिळून जाते. गाडीची टॉप स्पीड बघितली तर स्टँडर्ड वेरियंटमध्ये त्रेसष्ट किलोमीटर प्रति तास इतकी टॉप स्पीड मिळून जाते. आणि जर तुम्ही टेक पॅक वेरियंट घेतला अर्बन मॉडेलमध्ये तर तुम्हाला त्र्याहत्तर किलोमीटर पर आवर इतकी गाडीची टॉप स्पीड देखील मिळून जाते. गाडीमध्ये स्पीडोमीटरवरती काय काय फीचर देण्यात आलेले आहे आणि स्पीडोमीटर गाडीचा कसा आहे तो देखील आता आपण बघूया. मित्रांनो आता आपण स्पीडोमीटर गाडीचा बघूया. इथे तुम्हाला चेतकची ब्रँडिंग मिळून जाते आणि कलरफुल राऊंड डिस्प्ले जो तो मिळून जातो. मी एकदा तुम्हाला चालू करून दाखवतो. पहिल्यांदा सिंगल प्रेस केले की गाडीचा जो डिस्प्ले जो तो चालू होतो आणि अशा प्रकारे तुम्हाला स्पीडोमीटर बघायला मिळतो. इथे डिजिटल क्लॉक म्हणजे टाईम तुम्ही बघू शकता, इथे स्पीड बघू शकता, रेंज किती किलोमीटरपर्यंत जाऊ शकते गाडी, सत्तर किलोमीटरपर्यंत आत्ता जाऊ शकते. आणि चार्जिंगचा स्टेटस जर बघितलं तर गाडीची जी बॅटरी आहे ती किती पर्सेंट चार्ज आहे ती देखील तुम्हाला इथे बघायला मिळतं. तर न्यूट्रल आहे सध्या गाडी, त्यामुळे न्यूट्रलचं इंडिकेशन बघायला मिळेल. ओडोमीटर म्हणजे गाडीचं किलोमीटर किती झालेलं आहे ते तुम्ही इथे बघू शकता. साईड स्टँड लावलेलं आहे त्यामुळे साईड स्टँडचं इंडिकेशन जे ते तुम्हाला बघायला इथे मिळून जातं. त्यासोबतच मित्रांनो इथे मोड हे जे स्विच देण्यात आलेले आहे हे जर तुम्ही प्रेस केलं तर इथे ट्रिप मिळून जाते बघायला. S O C state of charge म्हणजे एक्क्याऐंशी टक्के बॅटरी जी आहे ते चार्ज आहे इथे तुम्हाला डिस्प्लेवरती बघायला मिळतं. त्याचबरोबर ओडोमीटर किती झाले ते तुम्ही बघू शकता. आता जर तुम्हाला गाडीमध्ये मोड चेक करायचा असेल तर इथे तुम्ही ब्रेक अप्लाय करायचं आहे आणि ड्राईव्ह मोड सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे इको आणि ड्राईव्ह मोड जो आहे तो मिळून जातो. आणि गाडीमध्ये रिव्हर्स मोड जर तुम्हाला ॲक्टिवेट करायचा असेल तर ब्रेक प्रेस करून आरचं स्विच जे आहे ते प्रेस केल्यानंतर इथे तुम्हाला रिव्हर्स मोड जो आहे तो ॲक्टिवेट होऊन जातो आणि गाडी जी आहे ते तुम्ही रिव्हर्स जी आहे ते घेऊ देखील शकता. आणि बरीच इन्फॉर्मेशन जी आहे ते तुम्हाला इथे मिळून जाते या डि डिजिटल स्पीडोमीटरवरती. आणि डिस्प्ले जर बघितलं तर एक कलरफुल दिला असल्यामुळे चांगला ब्राईट असा देण्यात आलेला आहे आणि बरीच इन्फॉर्मेशन जी आहे ते तुम्हाला या डिस्प्लेवरती नक्कीच बघायला मिळते.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती बघितली Bajaj Chetak electric scooter urban मॉडेलची आपण संपूर्ण माहिती जी आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. गाडीमध्ये फीचर्स काय काय दिलेले आहेत, मोटर स्पेसिफिकेशन काय आहे, रेंज देखील चांगली वाढवण्यात आलेली, कलरफुल डिस्प्ले देखील देण्यात आलेला आहे, ही एक चांगली गोष्ट आहे. आणि रेंज सुद्धा मागच्या कंपॅरिझनमध्ये रेंज देखील चांगली वाढवण्यात आलेली आहे. आणि या इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये जर बघितलं तर भरपूर असे फीचर जे आहेत ते ॲड करण्यात आलेले आणि व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जी आहे ते कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या अर्बन मॉडेलमध्ये जर बघितलं तर दोन वेरियंट येतात. एक जे आहे ते स्टँडर्ड वेरियंट आहे. स्टँडर्ड वेरियंटची किंमत जर बघितली तर ती एक लाख तेवीस हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपये ऑन रोड किंमत पुणे एरियातली आहे. जर तुम्हाला ही किंमत मी व्हिडिओमध्ये सांगितली, जर तुम्ही व्हिडिओ काही दिवसांनी बघितला तर किंमत बदलू देखील शकते, ते तुम्ही लक्षात देखील ठेवू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला टेकपॅक वेरियंट घ्यायचा असेल अर्बन मॉडेलमध्ये तर त्यामध्ये तुम्हाला आठ हजार रुपये एक्स्ट्रा पे करून तुम्ही अर्बन मॉडेलमध्ये टेकपॅक वेरियंट जे आहेत ते देखील घेऊ शकता. त्यामध्ये सुद्धा बरेच फीचर जे आहेत ते देण्यात आलेले. तर मित्रांनो, आजचा हा Bajaj chetak electric स्कूटरचा अर्बन मॉडेलचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जो आहे तो शेअर देखील करा. त्यासोबतच तुम्ही मला इंस्टाग्रामला प्रश्न देखील विचारू शकता या गाडीबद्दल, फॉलो करून इंस्टाग्रामची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नाही केलं तर नक्की चॅनलला देखील सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे ते तुम्हाला सर्वात आधी येईल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन इलेक्ट्रिक स्कूटर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.